नमस्कार मित्रांनो, जळगाव येथील परधाडे गावामध्ये रेल्वेच्या अपघातामध्ये तब्बल बारा लोकांना आपला जीव गमवावा लागला. कित्येक लोक जखमी झाले. परंतु हा असा विचित्र रेल्वे अपघात नेमका झाला कसा? अशी कोणती अफवा पसरली की ज्यामुळे लोकांनी रेल्वेतून उड्या मारल्या? असं काय तिथे घडलेलं होतं की रेल्वेची चेन खेचावी लागली? या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, पुष्पक एक्सप्रेस जी मुंबईच्या दिशेने चाललेली होती, परंतु जळगावच्या जवळ परधाडे गावामध्ये मात्र या रेल्वेमध्ये चहा विकणाऱ्या एका विक्रेत्याने रेल्वेमध्ये आग लागली आहे अशी अफवा पसरवली. खरं तर त्यांनी या गोष्टी सांगितल्यानंतर कुठलीही शहानिशा न करता या गाडीमधील एका तरुणाने रेल्वेची चेन खेचली. चेन खेचल्यानंतर रेल्वेने अचानक ब्रेक दाबले आणि त्यामुळे जेव्हा रेल्वे थांबत होती तेव्हा त्यातून खूप मोठ्या ठिणग्या बाहेर पडायला लागल्या. खरं तर या ठिणग्या अचानक दाबलेल्या ब्रेकमुळे होत्या, परंतु रेल्वेमध्ये आग लागली अशी अफवा पसरवणारा चहावाला आणि त्यामुळे रेल्वेची चेन खेचल्या गेल्यामुळे लोकांनी जेव्हा रेल्वेच्या बाहेर बघितलं तेव्हा या ठिणग्या बघून लोकांना विश्वास पटला की खरंच रेल्वेमध्ये आग लागली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे लोकांनी रेल्वेतून पटापट उड्या मारायला सुरुवात केली. खरं तर रेल्वेतून उड्या मारल्यानंतर आपण वाचलोय या आविर्भावामध्ये ही लोकं बाजूच्या रुळावरती कधी गेली ही त्यांना कळालंच नाही आणि त्याच वेळी जोराने जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनी यातील लोकांना चिरडलं. तब्बल बारा लोकांना, नऊ पुरुष आणि तीन महिलांना आपला यामध्ये जीव गमवावा लागला. अक्षरशः तिथे पडलेल्या प्रेतांची ओळख सुद्धा पटणार नाही अशा पद्धतीने हा अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये जे मृत झालेले आहेत त्यांची ओळख पटवण्यासाठी आता डी एन ए टेस्ट करावी लागणार आहे. कित्येक लोक यामध्ये खरं तर जखमी झालेले आहेत, ते तेथील पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आता उपचार घेत आहे. एका छोट्याशा चहावाल्याच्या अफवेनी हा एवढा मोठा अपघात घडवून आणलेला आहे. तर मित्रांनो, आपणही रेल्वेमधून प्रवास करत असताना आपण काय करतोय, शहानिशा करा. चेन खेचल्या गेल्यामुळे कुठल्याही प्रकाराची शहानिशा न करता चेन खेचल्या गेल्यामुळे हे सगळं प्रकरण घडलंय. आता पोलीस त्या दोन्हीही लोकांचा सध्या तरी शोध घेत आहे, परंतु होणाऱ्या गोष्टी नंतर होतीलच, कारवाई तर होईलच, परंतु त्यामुळे निष्पाप बारा लोकांना आपला जीव गमवावा लागला. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल तर नक्की हा शेअर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.